नमस्कार, जय श्रीराम सगळ्या माझ्या मैत्रिणींना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहोत झिरो इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचा बिझनेस कसा चालू करायचा. तर माझ्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की ज्यांना घरून बिझनेस स्टार्ट करायचा आहे, परंतु त्यांच्याकडे भांडवल नाहीये, त्यांच्याकडे पैसा नाहीये. तर असं काही नाही की तुमच्याकडे पैसा असलंच पाहिजे तरच तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. पण तुमच्याकडे जर मार्केटिंग करण्याचं स्किल असेल तर तुम्ही नक्कीच बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि तुमच्याकडे जर एक स्मार्टफोन जरी असला तरी तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर स्मार्टफोन हा प्रत्येक महिलेकडे आता असतोच, तर त्यातून तुम्ही बिझनेस स्वतःचा स्टार्ट करू शकता. तो कसा करायचा त्याचं पूर्ण गायडन्स मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि यापुढे आपले जितकेही व्हिडिओ येतील हे तुमच्यासाठी युजफुलच असतील आणि तुमच्यासाठी युजफुल असतील असेच व्हिडिओ मी यापुढे बनवणार आहे. कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणींचे मला मेसेज येतात की कमेंट येतात, बऱ्याच त्यांना बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येतात, म्हणजे स्किल भरपूर आहे त्यांच्याकडे, परंतु बिझनेस स्टार्ट कसा करायचा ते त्यांना समजत नाहीये, त्यांच्या बिझनेसचं मार्केटिंग कसं करायचं ते त्यांना समजत नाहीये. एक ताई आहेत क्रांती गोसावी म्हणून, त्या ताई लोकरीचे इतके उत्तम प्रोडक्ट बनवतायत. त्यांचे प्रोडक्टचे फोटोज जे आहेत ते मला व्हॉट्सअपवरती सेंड केले आणि ते मी बघितले. तर मी त्यांना सांगितलंय की तुम्ही तुमच्या जे प्रोडक्ट आहे त्याचे एक एक सॅम्पल मला पाठवा, मी तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन करेल. प्रमोशन करेल म्हणजे काय हो, मी त्यांच्या कोणतंही काहीही घेऊन तुमच्यापुढे मांडणार आहे का, असं नाहीये. तर त्यांचं प्रोडक्ट खरंच खूप छान आहे आणि तुम्ही ते प्रोडक्ट जर बघाल ना तर तुम्ही नक्कीच विकत घ्याल. जर त्या ताईंनी ते प्रोडक्ट मला पाठवले, जे सॅम्पल आहे ते जर मला पाठवले तर मी त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच दाखवेन की किती छान ते ताई प्रोडक्ट बनवतायत. इतके सुंदर लोकरीच्या वस्तू आहेत की तुम्ही जर बघाल ना तर तुम्ही नक्कीच लग्न समारंभात जे रुखवत असतं त्यामध्ये ठेवायला वगैरे किंवा घरी सुद्धा यूज करायला तुम्ही नक्कीच त्यांना ऑर्डर देणार आहात. तर त्या ताईंना माझा या व्हिडिओ मार्फत पण मेसेज आहे की ताई तुम्ही पाठवा तुमचे प्रोडक्ट माझ्यापर्यंत, मी नक्कीच तुम्हाला मदत करीन आणि तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन करीन. कारण मला पर्सनली खूप आवडलेत तुमचे प्रोडक्ट आणि मला आवडलेत तर मला आशा आहे की तुमच्या प्रोडक्ट्स जर माझ्या या मैत्रिणींपर्यंत, माझ्या सबस्क्रायबरपर्यंत गेले तर त्यांना पण खूप आवडतील आणि तुम्हाला नक्कीच ऑर्डर मिळेल. तर तुमचा बिझनेस ग्रो करावा ही माझी मनापासून इच्छा आहे, तर तुम्ही नक्कीच याचा विचार करू शकता. आणि हो, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या प्रमोशनचे मी पैसे वगैरे घेईल तर तसं नाहीये, तुमच्याकडून मी 1 रुपया सुद्धा घेणार नाही. फक्त तुमचे प्रोडक्ट माझ्यापर्यंत येऊ द्या, तुमचं फ्रीमध्ये मी प्रमोशन करणार आहे. कारण ज्या महिला काहीतरी घरून करू इच्छित आहे त्यांच्याकडे आधीच भांडवलाची खूप कमतरता असते, त्याच्यामुळे ते मार्केटिंग करू शकत नाही आणि कोणाकडून त्याचं प्रमोशनही करून घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी प्रमोशनचा 1 रुपयासुद्धा घेणार नाही. आणि त्या ताईंसारखंच जर तुम्हाला सुद्धा तुमच्या काही प्रोडक्टचं प्रमोशन वगैरे करायचं असेल तर मी माझा नंबर स्क्रीनवर देते, तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर आहे, कॉल करायचा नाही, फक्त मेसेज करायचा, त्याच्यावरती ॲड्रेस वगैरे विचारायचा आणि तुमचे प्रोडक्ट माझ्यापर्यंत आले की तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन मी नक्की करेल. तर चला मग आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर झिरो इन्व्हेस्टमेंट करून जर तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू इच्छिता तर तुम्ही नक्कीच करू शकता. आजकाल कसं वाटतं माहिती का, बिझनेस स्टार्ट करायचा म्हणजे भांडवल पाहिजे, भांडवल पाहिजे म्हणजे 1-2 लाख रुपये पाहिजे. अहो नाही हो मैत्रिणींनो, तसं नाहीये. तुमच्याकडे 1 रुपया जरी नसला आणि तुमच्याकडे जर बुद्धी असली चांगली आणि जर तुम्ही एकदम मोबाईल वापरण्यामध्ये किंवा जे आपले सोशल मीडिया आहे याच्यामध्ये ॲक्टिव्ह असाल, तुमच्या ओळखी भरपूर असतील तर तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस लगेच स्टार्ट करू शकता. तो कसा? तर आपली जी संकल्पना आहे झिरो इन्व्हेस्टमेंटमधून बिझनेस स्टार्ट करायची, ती आहे ड्रॉप शिपिंग. ड्रॉप शिपिंग हे तुम्ही ऐकलेत का? नाही ऐकलंय? तर तुमची ही मैत्रीण बसली तुम्हाला सांगायला. ड्रॉप शिपिंग म्हणजे काय? ड्रॉप शिपिंग म्हणजे एखादा होलसेलर असतो बॅग्सचा, कपड्यांचा, प्रत्येक गोष्टीचा एक होलसेलर असतो. त्या होलसेलरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्याला सांगायचं आहे की मी ड्रॉप शिपिंग करणारी व्यक्ती आहे किंवा मी रिसेलिंग करणारी व्यक्ती आहे. रिसेलिंग तर तुम्ही ऐकलंच असेल. तर रिसेलिंग करणारी व्यक्ती आहे, तुम्ही मला तुमच्या प्रोडक्टचे फोटोज रोज सेंड करायचे आणि त्याखाली तुमची त्या प्रोडक्टची किंमत सांगायची आहे. ते तुमच्यापर्यंत पोहोचलं व्हॉट्सअपद्वारे की तुम्ही तेच फोटो आणि त्याच्या खाली तुमचं मार्जिन ॲड करून किंमत टाकून ते फोटो तुम्ही व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला तुम्ही छोटे छोटे व्हिडिओज बनवून रील बनवून टाकू शकता. नंतर फेसबुकला फेसबुक पेज बनवायचं स्वतःचं, इंस्टाग्रामला पण स्वतःचं पेज बनवायचं आणि प्रत्येकाचे जे आता इंस्टाग्रामवर अकाउंट असतात ते प्रायव्हेट असतात, तर बिझनेससाठी स्वतःचं एक पब्लिक पेज असायलाच हवं. तर इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवरती पेज बनवायचे स्वतःचे बिझनेससाठी, पर्सनल तुमचं वेगळं राहू द्या, तर बिझनेससाठी वेगळं तुम्ही पेज बनवू शकता. तर त्याच्यावरती रोज तुम्हाला तुमच्या रिसेलिंगचे प्रोडक्टचे फोटोज किंवा रील बनवून टाकायचे आहे आणि त्याखाली तुमची जी काही त्याने सांगितलेली किंमत असेल त्यामध्ये तुमची मार्जिन ॲड करून तुमचं प्रोडक्टची किंमत तिथे टाकायची आहे. तुमच्या ओळखी असतील, तुमच्या मित्रमैत्रिणी असतील, जे कोणी असतील तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, विचारतील, मग त्यांच्याकडून ऑर्डर घ्यायची आणि पुढे त्या होलसेलर जो असेल त्याला सांगायचं, त्याचे पैसे त्याला जी किंमत असेल ते त्याला द्यायची आणि तुमचं मार्जिन तुमच्याकडे ठेवायचं आणि तो त्याच्याकडे त्यांचा जो ॲड्रेस आहे तो देऊन ते तिथून जे प्रोडक्ट आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. तुम्हाला काहीही करायची गरज नाही, तुम्हाला पॅकिंग करायची गरज नाही, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, काहीही करायची गरज नाही. फक्त तुम्हाला सोशल मीडियाचा वापर करायचा आहे. तर हे जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. समजा त्याने तुम्हाला एखाद्या बॅगचा फोटो टाकला, फोटो खाली त्याने 400 रुपये किंमत सांगितली तुम्हाला बॅगची, तर तुम्ही तीच बॅग 550 किंवा 600 मध्ये विकू शकता. आणि दिवसाला 2 जरी ऑर्डर तुम्ही कंप्लीट केल्या तर तुमचे महिन्याला 10-12 हजार रुपये सहज होत आहेत. तर कुठे जायची गरज नाही, काही विकत आणायची गरज नाही, काही पॅकिंग करायची गरज नाही, सगळं तुमच्या मनानुसार होईल. तर सोशल मीडियाचा जर तुम्हाला वापर करता येत असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये ट्राय करा, कारण ड्रॉप शिपिंग करणारे आता भरपूर लोक आहेत की जे फक्त फोटोज वगैरे ठेवून सुद्धा त्यांचा बिझनेस ग्रो करत आहेत. आणि ग्रो झाल्यानंतर तुमच्याकडे जसे जसे पैसे येतील तसे तसे तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर मला माहिती आहे माझ्या बऱ्याच अशा हाऊसवाईफ मैत्रिणी आहेत, मैत्रिणी म्हणजे तुम्हीच माझ्या मैत्रिणी आहात. तर तुम्ही मला माहिती आहे की तुमच्याकडे सध्या भांडवल नाहीये बिझनेस स्टार्ट करायला आणि तुम्ही काय ज्या काही बॅग स्टिचिंग वगैरे करतायत किंवा घरात जे काही प्रोडक्ट बनवतायत वेगवेगळे, त्याचं मार्केटिंग तुम्हाला येत नाहीये, त्यामुळे तुम्ही मागे राहताय. तर माझ्या मैत्रिणींनो, माझं ऐका, एक मोलाचा सल्ला देते मी तुम्हाला की तुम्ही ऑनलाईन ट्राय करा. तुम्ही शिका, हळूहळू शिका. मोबाईल काही एवढं कठीण नाहीये. सुरुवातीला चुकेल, येणार नाही, बोलता येणार नाही, पण काय होईल, शिकाल त्यातून तुम्ही हळूहळू. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि होलसेलर निवडताना तो कुठून निवडायचा हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल की नाही, तर मी सांगते तुम्हाला कसा निवडायचा. तर होलसेलर निवडताना तुम्ही तुमच्या जर आजूबाजूला गावांमध्ये दुकान असतील तिथल्या दुकानदाराशी संपर्क साधायचा. त्याला सांगायचं मी तुमच्या इथले प्रोडक्ट विकू शकते का, बॅग्स वगैरे, तुम्ही मला फोटो द्या, मी ते विकेल आणि आपण ऑनलाईन पाठवायचे आहेत. तर तो हो बोलला तर ठीक, नाही तर जर ऑनलाईन शोधायचं झालं तर तुम्ही फेसबुकवरती बॅग होलसेलर, म्हणजे ज्या काही प्रोडक्टचा तुम्हाला होलसेलर पाहिजे असेल त्याचं टायटल टाकायचं. मी सध्या बॅगचं सांगते, बॅग होलसेलर. तर होलसेलर भरपूर येतील आणि त्यातून तुम्हाला शोधायचं आहे कोणता होलसेलर घ्यायचा. तर सुरुवातीला तुम्हाला कळणार नाही, पण सुरुवात कशी करायची मी तुम्हाला हळूहळू पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगते. तर होलसेलर निवडायचं आहे तुम्हाला तिथून. नंतर फेसबुकवरती ग्रुप सुद्धा असतात होलसेलरचे वगैरे, त्यातून तुम्ही निवडायचं आहे. आणि सुरुवातीला मोठी ऑर्डर घ्यायची नाही, सुरुवातीला त्याला छोट्या छोट्या ऑर्डर देऊन बघायच्या. क्वालिटी त्याला विचारायची, तुझ्या चैनीची क्वालिटी कशी आहे, तुमच्या बॅगेची क्वालिटी कशी आहे, क्वालिटी बघूनच तुम्हाला होलसेलर निवडायचा आहे. तर जर तुम्ही क्वालिटी चेक नाही केली आणि ते लो क्वालिटीचे प्रोडक्ट जर कस्टमरपर्यंत पोहोचले तर तुम्हाला परत ऑर्डर कोणीही देणार नाही. मग या गोष्टीचं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर या झाल्या तुमच्या होलसेलर बाबत गोष्टी. तर होलसेलरला तुम्हाला सुरुवातीला छोटे छोटे ऑर्डर देऊन बघायचे आहेत आणि जर का ट्रस्टेड असलं तर तुम्ही पुढे कंटिन्यू करायचं आहे, नाही तर तिथे स्टॉप करायचं आहे.
माझ्या माहितीमध्ये एकही होलसेलर नाही आहे, कारण मी ड्रॉप शिपिंग करत नाही. माझे बॅगचेच बिझनेस खूप चांगले चालतात, माझे जे प्रोडक्ट आहे ते चांगले विकले जातात, त्याच्यामुळे मी काहीही करत नाही आहे सध्या दुसरं. त्यामुळे होलसेलर माझ्या ओळखीमध्ये नाही आहे. आणि <coughs> हो, बऱ्याच मैत्रिणी आहेत की त्या मिशोवरून रिसेलिंग करतात. तर होलसेलर म्हणजे तुम्हाला ड्रॉप शिपिंग नसेल करायची, तुम्ही रिसेलिंग करा. मिशोचे प्रोडक्ट तुम्ही रिसेल करू शकतात किंवा फ्लिपकार्टचे रिसेल करू शकतात. रिसेलिंग करायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आता. मिशोवरती तर जास्तच वाढलेलं आहे. मिशोवरची तुम्हाला जे काही प्रोडक्ट स्वस्तामध्ये असेल ते त्याचा फोटो घ्यायचा, त्याच्याखाली तुमची मार्जिन ॲड करायची, ती तुम्हाला व्हॉट्सअपवर जिथे काही सोशल मीडियावर टाकायचं आहे ते टाकायचं. आणि जेव्हा तुम्हाला ऑर्डर येईल तेव्हा तुम्ही त्यांचा ॲड्रेस टाकून ती ऑर्डर मिशोवरून बुक करायची आहे. आणि जे पैसे येतील ते तुम्हाला मिशोच्या अकाउंटमध्ये येतील आणि ते प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर 7 दिवसात ते तुमच्या अकाउंटला जमा होतील. तर ही सगळी प्रोसेस असते ड्रॉप शिपिंग आणि रिसेलिंगची, ज्यामध्ये तुम्हाला झिरो इन्व्हेस्टमेंट लागते, म्हणजे त्यात तुमचा 1 रुपयासुद्धा लागत नाही. फक्त तुम्हाला तुमचा स्मार्टफोन लागतो आणि तुमचं कौशल्य लागतं सोशल मीडिया बाबतीतलं. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर साड्यांचा, हो, मला तुम्हाला सांगायचं होतं की मी सुद्धा साड्या ज्या आहेत, पैठणी साड्या, त्या सध्या म्हणजे विकत आहे. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या पैठणी साड्या माझ्याकडे आहेत, ज्यांचं ब्लाऊज आरीवर्कचं आहे, त्याची प्राईस जी आहे ती आहे 1900 आणि बाहेर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला 2000च्या वरती 2100, 2200, 2400, 2500, 2600 विचारूच नका, इतक्या जास्त किमतीमध्ये मिळतात. तर <coughs> तुम्हाला जर साड्या वगैरे पैठणी वगैरे घ्यायच्या असतील तर तुम्ही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. मी तुम्हाला फोटोज वगैरे टाकेल, त्याच्यानंतर तुम्हाला प्राईस वगैरे पण सांगेल कोणत्या पैठणीची काय प्राईस आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही किंवा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा हाय म्हणून साडीसाठी, तर मी ग्रुप बनवेन आपल्या मैत्रिणींचा, यूट्यूबच्या मैत्रिणींचा. तर त्यामध्ये मी रोज तुम्हाला साड्यांचे फोटोज वगैरे टाकत जाईल, ज्या पैठणी साड्या आहेत. तर नक्कीच तुम्ही त्यातून सुद्धा ऑर्डर करू शकता आणि तुमच्या या मैत्रिणींवर विश्वास असेल तरच करा, कारण प्रत्येक ठिकाणी प्रश्न असतो तो असतो विश्वासाचा. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही मला मेसेज करा. मी आपल्या मैत्रिणींचा, ज्या यूट्यूबच्या माझ्या या मैत्रिणी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांचा एक ग्रुप बनवेन आणि त्यातून तुमचे काही प्रश्न असले किंवा तुमच्या प्रोडक्टचं काही प्रमोशन असेल, काहीही असो, तुम्ही त्यात विचारू शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता त्या ग्रुपमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही शंका असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ज्या माझ्या मैत्रिणींना सोशल मीडियाचा वापर करता येत नाही त्या मैत्रिणींसाठी मी इथे बसलेली आहे सोशल मीडियावरती, तर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचा, मी तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन नक्कीच करणार आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये, एकही रुपया न घेता. आणि जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल आणि यूट्यूब चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर त्याचे चार्जेस मात्र लागतील, कारण तुम्हाला सोशल मीडिया वापरता येत आहे. ठीक आहे, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.